Unfiltered गप्पामधून मी बल्लाळ तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मंडळी, लॉकडाऊनपासून मला ओ टी टीची एवढी सवय झाली ना की मी चित्रपटगृहात जाणं जास्त प्रेफर नाही करत. हां, जर चित्रपट जर कुठला मोठा असेल, कुठल्या ग्रँड स्केलचा असेल, थ्री डी असेल तर मी चित्रपटगृहात जाणं प्रेफर करतो. युजली मी ओ टी टीवर चित्रपट बघतो. हे माझं opinion झालं. तसं इतरांचं वेगळंही असू शकतं, सांगू नाही शकत. तर चला जाणून घेऊया इतरांचे काय opinion आहेत, O T T or cinema hall. So be ready for that.
तुम्ही सर्वात जास्त काय प्रेफर करता, ओ टी टी की सिनेमागृह?
O T T.
O T T. O T T. सिनेमागृह.
नक्कीच सिनेमागृहामध्ये.
जर पिक्चर चांगला असेल सिनेमागृहात, नसेल तर टाइमपाससाठी ओ टी टीवर.
Cinema hall.
Cinema hall actually depends, like particular movies असतात जे सिनेमा हॉलमध्येच चांगले वाटतात बघायला.
ओ टी टीवरती बघण्याचा एक्सपिरियन्स कसा होता?
ओ टी टीमध्ये it's comfortable आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
जास्त प्रेफर याच्यासाठी करते कारण की आपल्या सोयीनुसार आपल्याला ते ॲडजस्ट करता येतं. जेव्हा बघायचं असतं तेव्हा बघता येतं, थांबायचं असतं तर थांब थांबवता येतं, हवं तिकडे बघता येतं.
तुम्ही ओ टी टीवरती लेटेस्ट काय बघितलंय?
I can't remember right now. आता सध्या एक्झाम्समुळे मी ओ टी टी नाही वापरते, बट लेटेस्ट काय आठ पाहिलं ते नाही आठवते मला. I am sorry.
Last movie कोणती? Last movie or web series G O T टीवर बघितली?
netflix वर एक सिरीज पाहत होते, Emily in Paris.
Okay, last series And movie?
हो. Movie Wake Up Sid.
Singham again.
Bhul Bhulaiyaa two बघितलं.
हे पाहिलं, अरे तुंबाड तुंबाड पाहिले लास्ट.
असं नाही वाटत की डिस्ट्रॅक्शन्स खूप येतात ओ टी टीवरती बघताना?
येतात, बट लाईक आपल्या कम्फर्ट नुस नुसार असतं ना ते. असं नाही की सिनेमागृह बघतच नाही, बट लाईक जेव्हा नॉर्मल काही बघायचं असेल तर O T T is more comfortable option.
आधीपासून सवय सिनेमा एक फील असतो, ओ टी टीमध्ये फील नसतो. एक म्हणतात ना लाईव्हलीहूड नाही येत सिनेमाचा, जो लाईव्हलीहूड असतो तो आपल्याला थिएटरमध्येच एक्सपिरियन्स करायला मिळतो. आणि जे बी जी एम यूज करतात मोस्ट ऑफ the एक बी जी एम डिरेक्टरचं एक बी जी एम थ्रू पण एक पर्स्पेक्टिव्ह बिल्डअप असतं, ते ओ टी टीमध्ये आपण बिल्डअप म्हणतात ना, ओ टी टीमध्ये आपल्याला त्या पर तो त्या पीकपर्यंत आपल्याला बी जी एमचं नॉलेज नाही कळू शकत जे डिरेक्टरला मांडायचं आहे एका सीनमधून किंवा एका ॲक्शन सीनमधून, तर ते थिएटरमधूनच आपल्याला एक्सपिरियन्स, कारण की थिएटरमध्ये मोठमोठे स्पीकर असतात, डॉल्बी झालं, बाकीचे ॲटोमॉस झालं, असे वेगवेगळे स्पीकर असतात. तर थिएटर मी मी थिएटर थिएटरच प्रेफर करतो.
तुला असं वाटतं का सिनेमागृहांची प्राईस जास्त वाढली आहे त्यामुळे अ, मुलं ओ टी टीवर सिनेमा बघणं प्रेफर करतात?
हो, कारण की ओ टी टीवरती आपलं सबस्क्रिप्शन घ्यायला लागतो. जेवढ्या जिथे आपण थिएटरमध्ये दोनशे भरतो, तिथे ओ टी टीवरती महिनाभराचं सबस्क्रिप्शन होतं.
हो, तेही असेल आणि त्यांना एवढा सिनेमा ॲज अन आर्टफॉर्म एवढं त्याच्यात जास्त रुची नसेल, कारण इंडियामध्ये खूप कमी लोक आहेत जे असं सिनेमाला प्युअरली आर्ट फॉर्म म्हणून बघतात, जास्त करून एंटरटेनमेंट आणि त्या हिशोबात बघतात.
तुला लाईफ टाईमसाठी एकच ऑप्शन चूज करायचं असेल, एकतर ओ टी टी किंवा मग सिनेमागृह, तर तू काय करशील चूज?
नक्कीच सिनेमागृह.
O T T O T T आपण कुठेही का चालता फिरता कसंही बघू शकतो.
सिनेमागृह.
तुम्हाला दोघींनाही ओ टी टीचा Full Form माहिती आहे?
नाही.
नाही.
नमस्कार, मी श्रीकांत बोजेवार, पत्रकार आहे, मी लेखक आहे, मी चित्रपट लेखक आहे, मी चित्रपट समीक्षक आहे आणि मी माध्यमांचा अभ्यासकसुद्धा आहे. जेव्हा जेव्हा तंत्रज्ञान बदलतं, टेक्नॉलॉजी नवीन येत असते, तेव्हा सतत नवीन काहीतरी येत असतं. त्यामुळे आज ओ टी टी आलं, उद्या आणखी काहीतरी येणार. जेव्हा नवीन एखादं माध्यम येतं किंवा जुन्या माध्यमाचं काय होणार असा प्रश्न आपल्याला नेहमी पडत असतो. जेव्हा टेलिव्हिजन आला आणि टेलिव्हिजन रंगीत झाला तेव्हा चित्रपटगृह चालतील की नाही, सगळे बंद पडतील का, तेव्हा पण अशी चर्चा झाली होती. परंतु टी व्हीचाच वापर करून सिनेमाची स्वतःची प्रसिद्धी करून घेतली आणि दोन्ही माध्यमं एकत्र गेली जवळपास वीस बावीस वर्ष चालू आहेत. त्यामुळे एक माध्यम नवीन आलं म्हणून दुसरं माध्यम बाद होईल, बंद होईल असं काही होत नसतं. प्रत्येक माध्यमाची स्वतःची एक ताकद असते. जशी ओ टी टीची ताकद वेगळी आहे तशी चित्रपटगृहाची ताकद वेगळी आहे. आपल्याला सिनेमाचा खरा अनुभव घ्यायचा असेल तर चित्रपटगृहांशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. याचं कारण सांगतो, असं आहे की O T T O T टीवर जेव्हा आपण सिनेमा बघत असतो तेव्हा आपलं शंभर टक्के लक्ष सिनेमात नसतं. त्याला आपण पर्सनल theatre म्हणतो. आपण घरी असतो, कुठेतरी घराची बेल वाजते, कुठेतरी आपल्याला आवाज देतं, मध्येच आपण जेवायला उठतो, मध्ये ब्रेक घेतो, कधी पाणी प्यायला उठतो, कधी चहा प्यायला उठतो. त्यामुळे सिनेमाचा जो एक सलग अनुभव ज्याला म्हणतो आपण, दोन तास एका जागी बसून सिनेमा बघणं, दोन किंवा अडीच तास, तर तो अनुभव आपल्याला ओ टी टीवर येत नाही. तो अनुभव घ्यायला आपल्याला सिनेमातच जावं लागतं. सिनेमा आपण जेव्हा बघतो तेव्हा ते तिथे जे प्रेक्षक असतात त्या प्रेक्षकगृहात त्यांच्यासोबत त्या अंधारात आपलं एक नवीन जग तयार होतं आणि आपण कुणाच्या हाकेला प्रतिसाद देत नाही, कुणाच्या काही कशाला प्रतिसाद देत नाही. खऱ्या अर्थाने दिग्दर्शकाची, लेखकाची मेहनत जर बघायची असेल तर आपल्या चित्रपटगृहात बघावी लागते, कारण तिथले आपलं सगळं लक्ष सिनेमात असतं. त्यामुळे हे दोन माध्यमांची तशी स्पर्धा नाही आहे. परंतु काय झालं आहे की चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघणं ही घरून उठून जायचं, तिकीट काढायचं किंवा तिकीट बुक करायचं, तिकडे तीन तास घालवायचे, याच्यामध्ये जो वेळ जातो तेवढा वेळ हल्ली आपल्याकडे नसतो. त्यामुळे आपण पर्याय निवडतो ओ टी टीचा आणि अमुक सिनेमा ओ टी टी आल्यावर बघू असा आपण विचार करतो. परंतु आपण या दोन माध्यमाचा जर विचार केला तर ओ टी टी पूर्ण वेगळं माध्यम आहे. ओ टी टीसाठी आशयाची गरज असते, कंटेंटची गरज असते, तिकडे स्टार्सची गरज नाही आहे. तिथे तुम्ही अमिताभचा सिनेमा म्हणून बघत नाही, शाहरुखचा सिनेमा म्हणून बघत नाही, तिथे तुम्हाला कंटेंट आवडतो म्हणून तुम्ही सिनेमा बघता. आत्ता आपण ताजं उदाहरण जर घेतलं, आपण lapata ladies सिनेमा आत्ता आहे जो आपण ऑस्करला पाठवतो आहे, त्याचं जर उदाहरण घेतलं तुमच्या लक्षात येईल, lapata ladies जर थिएटरमध्ये लागला असता तर सिनेमा चालला नसता.
कारण त्यात नाव घ्यावं असा एकही कलावंत नाही, परंतु त्या सिनेमाची ताकद आहे त्या सिनेमाचं कथानक, आणि कथानक ही ताकद ओ टी टीला जास्त उपयोगाची आहे. त्यामुळे आता हळूहळू असं होणार आहे की ओ टी टीवर बघण्याचे सिनेमे आणि theatre बघ बघण्याचे सिनेमे असा दोन फरक आहे. आता उदाहरण सांगतो तुम्हाला, अलीकडे जो चार पाच वर्षापूर्वी मोठा सिनेमा येऊन गेला bahubali, तुम्हाला माहीत आहे. bahubali तुम्हाला छोट्या पडद्यावर बघायला आवडेल का ओ टी टीवरती? त्याचं जे ग्रँजर आहे, त्यात जे दिग्दर्शकांनी त्याचं मेहनत केलेली आहे, टेक टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामध्ये सिनेमॅटोग्राफी आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जोपर्यंत मोठ्या पडद्यावर बघत नाही तोपर्यंत अपील होणार नाही आहे. एकदा मोठ्या पडद्यावर बघितलं दुसऱ्या तुम्ही दुसऱ्यांदा म्हणून तुम्ही ओ टी टीवर बघाल, पण पहिल्यांदा तो सिनेमा जो ओ टी टीवर बघत नाही तोपर्यंत तुम्हाला बघायला मजा येणार नाही. ग्लॅडिएटरसारखा सिनेमा आहे, कुठलाही इंग्रजी सिनेमा, अलीकडला सगळा सिनेमा सिनेमा बघा, बरेचसे इंग्रजी सिनेमे, ते जोपर्यंत तुम्ही थिएटरमध्ये बघत नाही तोपर्यंत त्याचा खरा फील येत नाही. शिवाय आता असं येईल की कदाचित थ्री डी आहे, फोर डी आहे, हे सगळं तुम्ही तुम्हाला ओ टी टीवर शक्यच नाही आहे या सगळ्या गोष्टी. त्यामुळे त्या त्या माध्यमाची एक ताकद आहे. आणि हळूहळू आपण जर गेल्या काही वर्षात बघितलं तर ओ टी टीचे सिनेमे आणि सिनेमाचे थिएटरमध्ये बघण्याचे सिनेमे असा फरक आपोआपच होत आहे. त्यामुळे आपण आता जे स्टार बघतोय, बरेचसे स्टार आहे आता जे ओ टी टीवर स्टार आहे, परंतु तो त्यांचे सिनेमे जर थिएटरमध्ये आले तर सिनेमा चालत नाही. थिएटरमध्ये सिनेमा थिएटरमध्ये काय होतं, कलावंत उघडा पडतो, कारण तिकडे खूप मोठ्या प्रमाणावर जेव्हा पडद्यावर दिसतो तेव्हा त्याचं व्यक्तिमत्व काय आहे, त्याच्या अभिनयाची शैली काय आहे, प्रेक्षकांना खेचून घेण्याची त्या त्याची ताकद किती आहे, याची खरी कसोटी सिनेमामध्ये लागते. ती कसोटी ओ टी टीवर लागत नाही त्या ठिकाणी. vijay varmaसारखा आता जो सध्या ओ टी टीवर खूप मोठा स्टार झालेला आहे, परंतु vijay varma सिनेमात चाललेला नाही अजूनपर्यंत तरी. vijay varmaच्या नावावर कुणी थिएटरमध्ये अजून सिनेमा बघायला आलेला नाही आहे आणि इतक्यात येण्याची शक्यता पण नाही आहे, कारण त्यासाठी वेगळे व्यक्तिमत्व लागतं आणि ते प्रत्येकाकडे असेलच असं नाही आहे. कदाचित vijay varma उद्या मोठा सिनेमात होईलसुद्धा, परंतु आज त्याच्या नावावर तो किती मोठा स्टार असला तरी चित्रपट चालत नाही. त्यामुळे हे दोन माध्यमं एकमेकाची प्रतिस्पर्धी नाही आहेत, एकमेकाची शत्रू नाही आहेत. एंटरटेनमेंटमधली दोन माध्यमं आहेत ती एकमेकांना पूरक आहे. इथे बघायचं ते लोक इथे बघतात, तिथे बघायचं ते इथे बघतात. फक्त ऑप्शन असं तयार झालेलं आहे की जो सिनेमा बघायला तुम्हाला थिएटरमध्ये वेळ नाही आहे तो सिनेमा तुम्ही ओ टी टीवर बघता, किंवा सिनेमा बघायचा राहिला तेव्हा आपला म्हणून तुम्ही ओ टी टीवर बघता. परंतु खऱ्या अर्थाने जर सिनेमाचा आनंद घ्यायचा असेल, सिनेमा समजून घ्यायचा असेल, तो सिनेमा तुम्हाला थिएटरमध्ये जाऊनच बघावा लागतो आणि त्याला आज पर्याय नाही आहे, उद्या पण पर्याय नसणार. कदाचित ओ टी टीवरच्या जाहिराती बघून लोक सिनेमावर जातील बघायला. त्यामुळे सिनेमा मोठा होत राहणार आहे, ते माध्यम मोठं होत राहणार आहे. जशी जशी टेक्नॉलॉजी पुढे येईल तशी ओ टी टीला आणखी चार पर्याय मिळाले आपल्याला, तरी सिनेमा हा सिनेमाच्या जागीच राहणार आहे कायम.